ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापूर जिल्हा डिजिटल मीडियाचा स्नेह मेळावा संपन्न. कोल्हापूर जिल्हा डिजिटल मीडियाचा स्नेह मेळावा व निवड संदर्भात कोल्हापूर येथील सहकार बोर्ड तसेच सभागृहात मराठी पत्रकार परिषदचे मुख्य विश्वस्त S. M. Deshmukh sir, Kiran Naik sir, अध्यक्ष शरद पाबळे सर, डिजिटल मीडिया राज्य उपाध्यक्ष संतोष सनी शिंदे व निमंत्रक अनिल धुपदाळे, विठ्ठल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडली.
यावेळी कोल्हापूर जिल्ह्यातील 12 तालुक्यातील प्रमुख पत्रकार उपस्थित होते. लवकरच परिषदेच्या कोल्हापूर जिल्हा डिजिटल मीडियाची कार्यकारिणी जाहीर केली जाणार आहे, असे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांनी सांगितले. तर सातारा येथे राज्यातील डिजिटल मीडियाचे अधिवेशन घेण्यासाठी नियोजन केलं जाणार आहे, असे म्हटले. यावेळी परिषदेचे अध्यक्ष शरद पाबळे, ज्येष्ठ किरण नाईक, डिजिटल मीडियाचे राज्य उपाध्यक्ष संतोष शिंदे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. सूत्रसंचालन श्रीकांत पाटील यांनी तर शेवटी आभार प्रवीण सूर्यवंशी यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.